Hi friends, welcome back to my channel. तर मी आताच जेवण बनवत होती, त्यामुळे माझा असा अवतार आहे. तर माझ्या मावशीचं ना जत्रा आहे, तर पप्पांची तब्येत ठीक नसल्यामुळे आम्ही जाणार नव्हतो. बट माझ्या पप्पांनी आत्ता अचानक बॉम्ब फोडला की आपल्याला पुण्याला जायचं आहे. तर माझं जेवण तसंच राहिलं आहे, तर कसं करायचं? तर आता आम्ही जाणार आहे तयारी करायला आणि निघणार पुण्याला. तर आता आम्ही गाडीत बसलो आहे. आमची मुंबई टू पुणे जर्नी चालू झालेली आहे, हे बघा.
आपलं काय नाही.
तर आता आम्ही आलो आहे खोपोलीला, उतरलो आहे फ्रेश होण्यासाठी, चाय नाश्ता करायला इथे. तर प्रवास म्हटला तर मला तो खूपच कंटाळा येतो, खूप म्हणजे खूप कंटाळा येतो. तर चला आता आपण थोडासा चाय पिऊन घेऊया. तर चला चाय पिऊया. चाय बाबा खूप महाग आहे, 25 रुपयाचा हा एक कप.
इलायची आधी हे आपला मसाला मसाला
आमचे काका पण चाय पित आहेत. छान आहे तुमचा मसाला आहे. काकांचा मसाला आहे, मी अद्रकवाला चाय घेतलाय. मम्मी तू चाय पिते? आमची मम्मी बाहेर गेल्यावर काही खात नाही, काही पियत नाही, तिला आवडत नाही. तर चला या, चर्स. चाय पिऊन झालेला आहे.
बाहेर बाय चान्स मीटिंग असली तरच बाहेर, नाही काय.
तर आता आपण इकडचा पुढचा प्रवास चालू करूया. दुपारचा आलो असतो ना आपण, तर जेवणासाठी पण थांबलो असतो. तर मला आता वाटतं आता डायरेक्ट आपण मावशीच्या घरी जाऊन थांबणार. तर आता आम्ही जाणार आहे मावशीकडे. ते आम्ही मावशीला सांगितलेले नाही, तर तिला सरप्राईज आहे ते. <laughs> कारण आम्ही जाणारच नव्हतो, त्यामुळे तिला सांगितलंच नाही आम्ही येणार ते. तर आम्ही मावशीला देणार आहे सरप्राईज. <laughs> चला जाऊया पुढे. बघा किती रात्र झाली आणि धुकं पण पडलेलं आहे, थंडी वाजायला चालू झाली. तर आता मावशीकडे गेल्यावर खूपच थंडी असणार. बघितलं? तर आता आपण आलेलो आहे खेड शिवापूरला. तर इथं आमचे ड्रायव्हर काका आहेत ना, त्यांना चाय प्यायचा आहे म्हणून आम्ही उतरलो इथे. हा, तर थंडी वाजत आहे, मस्त मस्त गारवा सुटला इथे, गारवा. आणि आम्ही गारवा हॉटेलच्या समोरच आहे. तुम्हाला उलट दिसत असेल तर मस्त थंडी वाजते आणि मला थंडी आवडते.
केक घ्या ना, केक.
केक कोणता काका?
ते हे नॉर्मल केक ते बारके
छोटेवाले एक दोन घ्या.
पाकिट
पाकिट कुठे घेता? एक दोन.
एकच पाकिट आहे भेटणार ना अक्कल.
हा घ्या.
एक घेऊ.
हा, काका आम्हाला विचारायला आलेत केक घ्यायचं काय. हा, तुम्ही जे जेवले ना दुपारी, I think मी 2 वाजता जेवले, त्याच्यानंतर अजून काय खाल्लेलं नाही. फक्त तिकडं आपण खोपोलीला उतरलेलो ना तेव्हा चाय पिलाय बस, त्याच्यावर अजून काय नाही. तर आता किती वाजलेत? 8 वाजलेत. <clears throat> आम्ही पोचलो असतो लवकरच, पण खूपच ट्रॅफिक होती आणि थंडी वाजत आहे. तर चला आता आपण केक खाऊया. <laughs> मम्मी बघा आतमध्ये बसले. लाईट चालू कर जरा. बाहेर या.
थंडी वाजते ते.
हा, थंडी वाजते हिला, ही बाहेर येत नाही.
थंडी वाजते.
आ तर काका बोलवत आहेत, चला जाऊया तिकडे. हा वाला कोणता आहे?
चल.
व्हॅनिला मिक्स फ्रूट. हा वाला घेऊया मग.
हा हा
हा वाला, हा वाला.
आणि एक हे घेतोय.
काय?
Cream roll.
हा क्रीम रोल आणि हा केक घेतलेला आहे.
मी आता स्वेटर बाबा, मला माहिती आहे का ह्या थंडी तिकडे असणार वरती.
<laughs> वरती लय थंडी आहे.
वर थंडी भरपूर असते. हा.
हो, तू खूपच थंडी वाजते, दात वाजायची सुरुवात झालेली आहे. हो.
काय आहे? Fruit cake.
छोटावाला केक आहे तो, छोटावाला केक आहे. एवढ्या थंडीमध्ये चाय तर पिला पाहिजे. चला नंतर भेटूया. हो, एवढा माझा हात थरथर कापतोय, चाय पडला असता. ते बघा, एक बॉक्स क्रीम रोलचा घेतलाय आणि एक पॅकेट ते आपण खोकं घेतले ह्याचं केकचं. चला आता आपण क्रीम रोल खाऊया. इथून पण डायरेक्ट खोलू शकतात, हे दिले ना, असू द्या, मला माहिती नव्हतं. हे बघा क्रीम रोलचा भंडारा.
आपलं ते आपण ह्याच्यात यात्रेत ना थंडी काय होती. हा हा, काढ काढ काढ, पाठवून दे.
तर आता आम्ही पोचलेलो आहे मावशीच्या घरात.
गेले कुठं, झोपलीत कुठं?
आतमध्ये होतं, आतमध्ये.
<laughs> चला आतमध्ये जाऊया. <laughs> हाय हाय हाय, आमची मावशी. हाय हाय मावशी.
हाय. कोण आलं तुम्ही?
तर आता आम्ही पोचलो, 8:45ला पोचलो. आता जेवण चालले करायचं. मावशी कसं वाटलं आम्ही आलो तर?
बोल की.
छान.
ते बंद करू नको.
तर इथे मी बनवते भाजी. भाजी बनवायचं चालू आहे. तर चला जेवण बनवूया. आणि शेंगदाणे कुटते. ठीक आहे, भाजी बनवून झाली की आम्ही जेवणार आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. Bye bye.